MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 10 अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांचे घराघरात जाऊन मतदारांना भावनिक आवाहन. प्रभाग क्रमांक 10 मध्ये अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांनी दारोदारी भेट देत मतदारांना मनापासून व भावनिक आवाहन केले आहे. लोकांच्या नजरेत नजर मिळवत त्यांनी एकच विनंती मांडली, पैशाकडे न बघता माझ्या कामाकडे बघा आणि मला एक मत द्या. वार्डातील प्रत्येक घरात जाऊन त्यांनी आपल्या साध्या शब्दात मतदारांशी संवाद साधला. गेल्या काही वर्षात लोकांच्या छोट्या मोठ्या प्रश्नात त्यांनी केलेल्या मदतीची आठवण करून देत ते म्हणाले, तुमचा दिलेला एक मत माझ्यासाठी फक्त मत नाही, ते जबाबदारी आहे. तुमच्या एका मताच्या बदल्यात पुढची 5 वर्षे मी तुमच्या सेवेत उभा राहीन. फिरोज नदाफ यांनी मतदारांपुढे कोणतेही आश्वासनांचा डोंगर न रचता प्रामाणिकपणे वार्डातील मूलभूत अडचणी सोडवण्याची तयारी व्यक्त केली. ते पुढे म्हणाले, मी पैशाची सत्ता, पक्षाची सत्ता किंवा दिखाऊ शक्ती घेऊन आलो नाही. मी आलो आहे माझ्या कामासह, माझ्या प्रामाणिकतेसह आणि तुमच्याविषयीच्या प्रेमाने. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. त्यांच्या या साध्या पण मनाला भिडणाऱ्या आवाहनामुळे प्रभागात सकारात्मक वातावरण तयार होत असून नागरिकांमध्ये त्यांच्या सेवाभावी कार्याची पुन्हा चर्चा रंगू लागली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.